आणि नांदेड तालुक्यात मजूर.
आज सकाळी अतिशय दुर्दैवी घटना या आलेगाव गावामध्ये या शेतामध्ये घडलेली आहे, ज्यामध्ये 8-9 कामगार हे जाग्यावरच गेलेले आहेत. ही हिंगोली जिल्ह्यातले कामगार होते, वसमत तालुक्यातील गुंज या गावचे, आणि या आलेगावमध्ये नांदेड तालुक्यामध्ये शेतीच्या कामासाठी आलेले होते. सकाळी 7च्या आसपास ही जी दुर्दैवी घटना घडली, हाच ट्रॅक्टर जो आहे या ट्रॅक्टरचे दोन्ही पाय या ठिकाणी आऊट झालेले आहेत. हे संपूर्ण ट्रॅक्टर या मोठी विहीर आहे, त्या विहिरीला जास्त असं मोठं कठडं नाही आहे. आणि आम्हाला माहिती जी मिळालेली आहे की हे ट्रॅक्टर एक बाल कामगार चालवत होता, जो साधारणपणे 12-13 वर्षाचा आहे अशी आम्हाला माहिती मिळालेली आहे. आणि ही माहिती खरी असेल तर अतिशय धक्कादायक बाब आहे की नांदेड जिल्ह्यातलं कामगाराचं प्रशासन आणि एकूण शासकीय प्रशासन काय करत आहे. म्हणजे आम्ही सर्रास बघतो आहोत की हॉटेलमध्ये आणि इतर ठिकाणी तर वीटभट्टीमध्ये बालकामगार आहेतच आहेत, पण अशा जर ट्रॅक्टर चालवण्याच्या कामी जर बालकामगार असतील तर शेवटी शासनाची जबाबदारी आहे ना की तुमचा कायदा कुठपर्यंत गेलेला आहे आणि आपले अधिकारी काय करत आहेत. आज जी काही घटना झालेली आहे या लोकांना जर त्याच ठिकाणी MRGS मध्ये कामे मिळाले असते तर या ठिकाणी कामावर येण्याची काही नौबत पडली नसती. आणि आम्ही अनेक दिवसापासून सरकारकडे मागणी करत होतो की शेतीचे सगळे कामं तुम्ही MRGS मध्ये घ्या, झाडं लावण्याची कामं वगैरे हे घेतलेली आहेत, शाळेच्या बांधकामाची कामं हे MRGS मध्ये घेतलेली आहेत, आणि अनेक ठिकाणी शेतीसाठी मजूर मिळत नाही आहेत आणि म्हणून मजुरांना कुठून तरी उचलून मालकांना आणावं लागते, शेतकऱ्यांना आणावं लागते. तर अशा परिस्थितीमध्ये जर का MRGS मध्ये कामं निघाली असती तर याच ठिकाणचे मजूर कामाला मिळाले असते आणि यांना सुद्धा त्या ठिकाणी या ठिकाणी येण्याची गरज पडली नसती. म्हणजे ही जी काही घटना आज झालेली आहे ही एकूण सरकारच्या चुकीच्या धोरणाचा परिणाम आहे आणि यामध्ये नाहक बळी गेलेले आहेत. शासनानं आज तातडीनं मदत 5 लाखाची जाहीर केली, पण ही मदत जाहीर करण्यापेक्षा शासनानं खऱ्या अर्थानं जर ह्या योजनावर लक्ष दिलं, आपली शासकीय यंत्रणा जर राबवली तर अशा घटना ह्या टाळता आल्या असत्या. एकूण सरकारी अनास्थेचे हे आज बळी ठरलेले आहेत आणि बालकामगार ट्रॅक्टर चालू होता ही तर अतिशय धक्कादायक बाब आहे.
या प्रकरणाची चौकशी तर झालीच पाहिजे आणि हे जे पीडित कुटुंबीय आहेत, आज यांचे लेकरं बाळ टाहो टाहो फोडत आहेत घरी की शासनाने जे आम्हाला काही देऊ केलेली आहे रक्कम, या पैसे आम्ही घेऊन काय करावं, माझी आई आम्हाला पाहिजे, ही अर्थ हक लहान लेकरांची आहे. या सगळ्या याच्यामध्ये बेजबाबदार प्रशासन आहे आणि शासन सुद्धा योग्य पद्धतीने त्यावर भूमिका घेत नाही, त्याचा तो परिणाम आहे. म्हणून आमची मागणी आहे की ही घटना झाली, पुढच्या घटना अशा टळल्या पाहिजेत. शेतीची सर्व कामं MRGSमध्ये आपण काढावीत आणि जे आज पीडित जे आहे दलित कुटुंब आहेत, सगळे मातंग समाजाची कुटुंब आहेत
मृत व्यक्ती सर्व मातंग समाजाचे आहेत.
आणि मृत व्यक्तीसुद्धा सगळे मातंग समाजाचे आहेत. म्हणजे एक सामाजिक सुद्धा स्तर जो आहे की तो कोणता स्तर आहे आपल्याला लक्षात येतो. या सगळ्या अनुषंगानं शासनानं भरीव मदत तर केलीच पाहिजे, त्यांच्या घरी कुटुंबियांना शासकीय नोकरी तर दिलीच पाहिजे, मदतही केली पाहिजे, पण शासनाने ही जबाबदारी समजून जे जे दोषी आढळतील या ठिकाणी त्या सगळ्या अधिकाऱ्यावर कारवाई केली पाहिजे आणि या पीडित कुटुंबियांना मदत केली पाहिजे, अशी आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं या ठिकाणी मागणी करत आहोत. आणि हे होईपर्यंत आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष याचा पाठपुरावा केल्याशिवाय सोडणार नाही, असं आम्ही या ठिकाणी आलेगावमध्ये या ठिकाणी भेट दिल्यानंतर प्रत्यक्ष भेट दिल्यानंतर आम्हाला जे जाणवलं ती आम्ही या ठिकाणी पहिली प्रतिक्रिया म्हणून या ठिकाणी नोंदवित आहोत.
नमस्कार, मी कॉम्रेड gangadhargaikwad, सेक्रेटरी, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, नांदेड तालुका कमिटी. आज नांदेड तालुक्यातील आलेगाव या गावामध्ये अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि शेतमजुरीचं काम करण्यासाठी बाजूच्या वसमत तालुक्यातून 9 ते 10 मजूर ट्रॅक्टरद्वारे आलेगाव येथे कामाला आले असता अत्यंत निष्काळजीपणे ट्रॅक्टर चालविल्यामुळे आणि विशेषतः ट्रॅक्टर चालवणारा हा ड्रायव्हर होता तो अल्पवयीन होता, बालमजूर होता, अशी देखील माहिती प्राप्त आहे. आणि त्या अनुषंगाने आज आम्ही जे दुर्दैवी मृत झालेले आहेत व्यक्ती त्यांच्या घरी भेट देण्यासाठी आलो असता अत्यंत भयावह वातावरण इथं आहे. टाहो फोडत आहेत लेकरं वगैरे आणि या प्रकरणाची दखल शासनानं घेतली जरी असेल तरी ही घटना जी घडलेली आहे ही घटना शासनाच्या दुर्लक्षामुळे घडलेली आहे. MRGSची कामं वगैरे त्या गावामध्ये उपलब्ध असते तर या मजुरांना इतर गावामध्ये जाऊन काम करण्याची वेळ आली नसती आणि राज्य सरकार आणि केंद्र सरकारने दखल घेतल्याच्या बातम्या देखील आम्ही वाचलेल्या आहेत सकाळपासून.
परंतु खऱ्या अर्थानं ह्यामध्ये जे दोषी आहेत, जे अधिकारी आहेत, जी शासन व्यवस्था आहे, जी प्रशासन व्यवस्था आहे, ह्यामध्ये दोषी आहे आणि त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं करीत आहोत. आणि उद्या दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेडसमोर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने व भातृभावी संघटनांच्या वतीने आलेगावमध्ये जे मातंग समाजातील 9 लोकांचं इथं जे मृत्यू झालेला आहे, जे हत्याकांड झालेलं आहे, त्यास शासन जबाबदार आहे. या विरोधामध्ये CPIMच्या वतीनं आम्ही निदर्शने करणार आहोत, आंदोलन करणार आहोत. जोपर्यंत या पीडितांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत लाल बावट्याचा लढा हा सुरूच राहील. आणि एकंदरीतच मदतीची जी घोषणा केलेली आहे राज्य सरकारने किंवा मुख्यमंत्र्यांनी, ते अत्यंत तुटपुंजी आहे. आमची मागणी आम्ही लेखी स्वरूपामध्ये माननीय मुख्यमंत्री असतील किंवा माननीय सामाजिक न्याय विभागाचे मंत्री असतील किंवा माननीय जिल्हाधिकारी नांदेड असतील यांच्याकडे उद्या लेखी स्वरूपात करणार आहोत. आणि आजच्या या आमच्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या शिष्टमंडळामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सचिव मंडळ सदस्य कॉम्रेड विजय गाबणे, CITUच्या राज्य सचिव तथा जिल्हा सचिव मंडळाच्या सदस्य कॉम्रेड उज्ज्वला पडलवार, जिल्हा कमिटी सभासद कॉम्रेड gangadhargaikwad, कॉम्रेड लता गायकवाड, DYFIचे आमचे सहकारी कॉम्रेड श्याम सरोदे आणि कॉम्रेड जयराज गायकवाड यांच्यासह आमच्या संघटनेचे इतरही काही पदाधिकारी कार्यकर्ते इथं आलेले आहेत. एकंदरीतच ही परिस्थिती पाहता अत्यंत भयावह परिस्थिती आहे. मातंग समाजातील कामगारांना काम नसल्यामुळे भारताच्या स्वातंत्र्याच्या 77व्या वर्षी अशा घटना जर घडत असतील तर हे अत्यंत दुर्दैवी आणि गंभीर बाब आहे. आमची शासनाकडे पुनश्च मागणी आहे की या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी व्हावी, दोषी जे अधिकारी यामध्ये निदर्शनास येतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष नांदेड जिल्हा कमिटी व नांदेड तालुका कमिटी करीत आहे. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.
बोलवा त्यांना, बोलवा. तुम्ही ऐकलं ना? या कॉम्रेड.
बोला, काय नाही.
हे बघा, आम्ही म्हणजे कुटुंबानी अशी मागणी केलेली आहे. 5 लाखाची रक्कम आहे, अत्यंत तुटपुंजी आहे. ती मिळण्यासाठी चपल्या झिजतात, आम्हाला माहिती आहे. आमची सगळ्यांची कुटुंबाची मागणी तीच आमची मागणी आहे. त्यांच्याकडनंच आम्ही मागण्या घेतल्या, आम्ही काय आमच्या मनातून मागण्या केल्या नाही, बरोबर. ते वेगवेगळ्या पक्ष संघटनांचे लोक आहेत. एका मृतदेहाला 1 कोटी रुपये सरकारने जाहीर करावे.
लेकरं बघा तुम्ही, आता तुम्हाला अस्वस्थ करणारे लेकरं आहे ते, यांच्या शिक्षणाची जबाबदारी घ्यावी, एका लेकराला नोकरी लावून द्यावी सरकारने. हे जे कुटुंब, हे गाव वस्ती आहे, हे 40 वर्षापासून 33 वर्षापासून आहे म्हणे. यांच्या नावावर ही जागा करून पक्के घरं द्यावी, ओलिताची 5 एकर जमीन द्यावी. हे शासनाचे बळी आहे. आमचं म्हणणं आहे हे शासनाचे बळी आहेत, बरोबर. सरकारने जर शासनाने या गावात काम काढलं असतं हे लोक तिकडे कामाला गेले नसते, बरोबर.
सरकारनं शासनाचं काम काढले, कोणी काम करायला तयार नाही. एवढ्या गाववाल्याला विचारा,
वेगवेगळ्या प्रकारचे जे आता आम्हाला असं समजलं की जे विहीर बघून आलो आम्ही विहीर बघून आलो, विहिरीचा कटडा जर थोडा वर असता तर गेला असतं का?
काम करायला उद्या बी इथं तयार आहे काम. नाही हो, तुम्ही सरकारनं काम काढलं नाही म्हणाले ना, ग्रामपंचायत काम काढणं आम्ही द्यायला तयार आहे. उद्या येतात कामाला येतात की ते सांगा आम्हाला माणसं. उद्या काम चालू आहे इथं 5
अहो लोक कामच करणार गेले ना, जगल कसं पोट कसं भर, मग कामच करणार गेला ना, पोट कसं भरल?
हे बघा सर, तुम्ही या गावचे सरपंच आहात, तुम्ही पालक आहात,
तुम्ही कसं उडाल्या?
तुम्ही पालक आहात.
हा? हा?
काय बोलायला, काय बोलायला आहे का ते काय बोलायला?
काय भीती गाव काय भीती खावा घरचं? हा?
आमच्या जीवन जाऊन तुम्ही आम्हाला बोलायला म्हणजे तुमचे किती आहे?
हा? तसं काय उडाल्या? हा?
आणि असं कोणतं काम कवा द्यायला तुम्ही कोणतं?
काम करलेलं पोट कसं भरलं आमचं?
हे बघा, थांबा,
सरकारीच्या याच्यामध्ये योजना किती निघते?
हा? हे नियोजन बोलायचे माणूस बराबर बोलणार ते.
आपल्याला वाद घालायचा नाही. ऐका ऐका,
अहो
याच्यामध्ये योजना किती निघते?
घरात दुःख झाले त्याचं हा?
किती फुटावर निघते?
मी बोलतोय स्वतः दादा, आम्ही जर काम करणार गेले तर आमचं पोट कसं भरलं सांगा की मला. हा?
हे बघा, ऐका, आपल्या घरी मुर्दे पडले, आपल्याला वाद घालायचा नाही, आपल्याला न्याय पाहिजे फक्त.
काम करणार म्हणून आमचे
ते लेकराचं दूध पाजा तुम्ही नानाचे मोठे ऐकला, आम्हाला जरूरतच नाही काची ऐकलं का? या लेकराची कोण जबाबदारी घ्यायला मला सांगा. हा? याची माया गेली, याला
हे नाही,
हे बोलणं कोणाचं आहे?
जबाबदारी कोण घ्यायला?
शासनाला आपण भांडालो ना, आपण
याला कोण पाहिजे?
काय भांडायला?
भांडालो.
होय, शासनाचं कुठं घेतलं?
कशाला म्हणाले, कशाला म्हणाले तुम्ही?
काम कराय मजूरदार नाही तर
शासनाला काम दिलं नाही म्हणून का?
शासनानं काम दिलं ना का?
हा, होय, शासनाचं काम दिलं नाही म्हणून का?
आम्हाला काय फुकट दाखवायला का तुम्ही? हा? शासनानं काम दिलं नाही मला इकडे भ्या मी बोलतो
हा,
आश्वासन पाहिजे, आमची विनंती आहे सर.
होय,
ऐका, हे बघा, थांबा, मी बोलते ना, बोलले तर फोन लावा.
बोलू द्या, बोलू द्या, बोलल्या. आपली व्यथा आपल्याला माहित आहे.
नाही तर काय ह्याच्या जीवावर जगत होतो आपण.
ते आता बोलून
असं हो, आम्हाला काय आमचा जीव गेला ना, आमचा जीव गेला ना, आमचा जीव द्या म्हणा, शासन घ्या म्हणा तुमच्या याच्यावर.
आम्हाला काय घेणं देणं तेव्हा त्याच्या जीवावर जगायला काय
हो साहेब, आमचा जीव द्या म्हणा, शासन घ्या म्हणा त्याच्या जीवावर. हा, द्या म्हणा जीव. हा, लेकरू आहे का दुधाचं? हे बाळ होय की नाही? या बाळाला दूध द्यायचं का? कोणाचं आहे?
साहेब.
कसा बोलायला शासनामध्ये कसं काय नाही?
मॅडम माझ्या आईला भेटायला आल्या का? मॅडम, आई भेटली का? मॅडम.
करण्याची ही वेळ नाही. घटना ही अत्यंत दुर्दैवी आहे. सकाळी 7 वाजता ज्या महिला कामाला का जातात, कारण दुपारपर्यंतची एक हाजरी आणि त्याच्यानंतर जेवण करून दुसरं काम केल्याच्यानंतर 2 हाजऱ्या पडाव्यात म्हणून 150 150 300 रुपये रोज भेटावा, माझ्या लेकराचं संगोपन चांगलं व्हावं, शिक्षण चांगलं व्हावं, त्याला खायला भेटावं, या भावनेनं आमच्या भगिनी सकाळी जे कामाला गेल्या होत्या त्याचा दुर्दैवी अंत झालेला आहे. आता लहुजी शक्ती सेनेचे महाराष्ट्राचे नेते बोललेत, त्यांच्या भावना आपण सर्व ऐकून घेतलेल्या आहेत. आता इथं बरेच प्रशासकीय अधिकारी आहेत, पोलीस डिपार्टमेंटचे अधिकारी आहेत, महसूलचे अधिकारी आहेत आणि इथं आम्ही आलेले रस्त्यावरची लढाई लढणारे कार्यकर्ते आहोत. माझं नाव कॉम्रेड gangadhargaikwad आहे. मी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करत असताना नांदेड असेल, औरंगाबाद असेल, मुंबई असेल, दिल्ली असेल, इथपर्यंत आम्ही आंदोलन केलेले आहेत. आणि इथं मेलेले 7ही मुर्दे जे इथं आज पडून आहेत ते माझ्या रक्ताचे नातेवाईक आहेत. याचा आम्हाला दुःख आहे आणि आम्हाला माहित आहे विलासराव देशमुखची डेड बॉडी 5 दिवस चेन्नई त्या दवाखान्यात ठेवली होती आणि इथं आम्हाला तुम्ही जास्त कायदा वगैरे शिकवायचा प्रयत्न करू नये. भावना आमच्या
हे नातेवाईक सासरा आहे.
बरोबर,
मी सासरा आहे.
तुम्ही सासरे आहात.
म्हणजे आई गेली का तुम्ही?
हा, आई गेली.
आणि वडील?
हा, ते दवाखान्यात संग गेले.
1 करोड रुपये मिळालेच पाहिजे. उंच आलेगाव येथील मृत कुटुंबांना 1 करोड रुपये आर्थिक मदत मिळालीच पाहिजे. पुनर्वसन झालंच पाहिजे. सर्व मृत कुटुंबाचं पुनर्वसन झालंच पाहिजे. सर्व मृत कुटुंबांना प्रत्येकी 5 एकर ओलिताची जमीन मिळालीच पाहिजे. सर्व मृत कुटुंबाचं पुनर्वसन आणि 5 एकर ओलिताची जमीन मिळालीच पाहिजे. राहायला पक्के घर मिळालेच पाहिजे. जागा नावावर करून राहायला पक्के घर मिळालेच पाहिजे. मुलांना शिक्षण शासकीय नोकरी मिळालीच पाहिजे. मुलांना शिक्षण शासकीय नोकरी मिळालीच पाहिजे. मुख्यमंत्री जवाब दो, गृहमंत्री जवाब दो, सामाजिक न्याय मंत्री जवाब दो.
पालकमंत्री जवाब दो, कलेक्टर साहब जवाब दो, जवाब तो तुमको देना होगा, मृत कुटुंबांना न्याय देना होगा, न्याय कुटुंबाच्या हक्काचा, न्याय कुटुंबाच्या हक्काचा. कोण म्हणते देत नाही, कोण म्हणते देत नाही. सर्व मृत कुटुंबांना कुटुंबाचं पुनर्वसन झालंच पाहिजे. अरे आवाज दो, आवाज दो.
आज 5 एप्रिल 2025 रोजी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आम्ही नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने केलेली आहेत. आमच्या मागण्या आहेत, काल नांदेड शहरापासून जवळ असलेल्या आलेगाव येथे मातंग समाजातील 7 महिलांचा मृत्यू शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे झालेला आहे. जो काल अपघात झाला तो अपघात हा स्थलांतरित मजुरांचा होता. हिंगोली जिल्ह्यातले मजूर त्यांच्या गावामध्ये रोजगार हमी योजनेची कामे नसल्यामुळे नांदेड तालुक्यामध्ये येऊन शेताचं काम करत होते आणि एक अल्पवयीन मुलगा जो ट्रॅक्टर ड्रायव्हर म्हणून ड्रायव्हिंग करत होता, त्याच्या निष्काळजीपणामुळे ट्रॅक्टर थेट 90 फूट असलेल्या विहिरीमध्ये कोसळले आणि 7 महिलांचा मृत्यू झालेला आहे. या घटनेची तीव्रता समग्र समाजात असून बातमी महाराष्ट्र आणि देशभर गेलेली आहे. राज्य आणि केंद्र सरकारने तुटपुंजी मदत देखील घोषित केलेली आहे, परंतु ती मदत अत्यंत अपुरी आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आम्ही मागणी करतोय की त्या पीडित कुटुंबियांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 1 करोड रुपयाची मदत करण्यात यावी, 5 एकर वलीत जमीन देण्यात यावी आणि शासकीय सेवेमध्ये कुटुंबातील एकाला नोकरीवर घेण्यात यावे. ह्या मागण्या आम्ही आज करत असताना आमच्या 1.5 वर्षापासून सुरू असलेल्या
नांदेड आणि हिंगोली जिल्ह्याला हादरून टाकणारी एक अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. जे हिंगोली जिल्ह्यातले वसमत तालुक्यातले कामगार होते, जे नांदेड तालुक्यामध्ये कामासाठी हे येत असताना दुर्दैवाने ट्रॅक्टर पलटून विहिरीमध्ये पडून करुण अंत या 7 महिलांचा झालेला आहे. त्या 7ही महिलांना मी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतोय. त्यांच्या कुटुंबासोबत आहोत हे संवेदना व्यक्त करतोय. आम्ही कालही त्या ठिकाणी त्या गावी गुंज येथे जाऊन रात्री उशिरापर्यंत मृतदेहावर अंतिम संस्कार करेपर्यंत थांबलो होतो.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आमची सरकारला, शासनाला आणि स्थानिक प्रशासनाला विनंती आहे, जे मृत्यू कुटुंब आहेत त्यांचा शासनाने घेतलेला हा बळी आहे असं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष सांगत आहे. कारण जर ते कामगार स्थलांतरित होत होते कामासाठी, MRGS सारखे काम जर गावामध्ये जर उपलब्ध करून दिले आणि योग्य मोबदला जर मजुरी दिली तर कामगार स्थलांतरित होणार नाहीत आणि असे जे होणारे अपघात आहेत ते होणार नाहीत. या ठिकाणी आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं सामाजिक न्यायमंत्री असेल, मुख्यमंत्री असेल, स्थानिक प्रशासन असेल, या सगळ्यांना कालच्याच तारखेत निवेदन दिलेले आहेत. आमची प्रामुख्याने मागणी आहे त्या कुटुंबाचं पुनर्वसन करण्यात यावं, प्रत्येकी मृत कुटुंबांना 1 कोटीची आर्थिक मदत देण्यात यावी, सोबतच 5 एकर ओलितीची जमीन देण्यात यावी. अत्यंत छोटे छोटे लेकरं त्या कुटुंबामध्ये आहेत, त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी ही शासनाने घ्यावी. सोबतच एका कुटुंबातील व्यक्तींना शासकीय नोकरीची उपलब्धता करून द्यावी, ही आमची मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची विनंती आहे. शासनाने जे घोषणा केलेली आहे 5 लाख राज्याचे आणि 2 लाख केंद्राचे, स्वागतार्ह आहे, परंतु आम्हाला प्रश्न पडलेला आहे की आमच्या ज्या गोरगरिबांचे जीव आहेत ते इतके स्वस्त का? अशा घटना घडू नये म्हणून या ठिकाणी प्रशासनाने इतर ठिकाणी सुद्धा पाहणी करावी. जे विहीर आहे त्याला कठडे नसल्यामुळं हा अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. याचा रोष व्यक्त करत असताना सरकारला विनंती करतोय त्या कुटुंबाचं पुनर्वसन करावं, सोबतच त्या कुटुंबांना आर्थिक मदत सुद्धा करावी आणि येत्या काळात हे असे जे हे घडणार नाही याची सुद्धा दक्षता शासनाने घ्यावी, एवढी विनंती मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं मी नांदेड जिल्ह्याच्या वतीनं करतोय. आज आम्ही निदर्शने केलेली आहेत. आज स्थानिक प्रशासनाला आम्ही निवेदन सुद्धा देऊन चर्चा करणार आहोत. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.